नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, pm kisan योजनेचा पुढील येणारा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा फेक बातम्या देखील पाहत आहात की pm kisan व नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो सव्वीस तारखेला जमा होणार आहे, अठ्ठावीस तारखेला जमा होणार आहे किंवा फेब्रुवारी महिन्याच्या या तारखेला जमा होणार आहे. पण मित्र हो, pm kisan व नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आपल्या खात्यामध्ये नेमकं कधी जमा केला जाऊ शकतो या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, केंद्र सरकारतर्फे राबवली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात pm kisan yojana व राज्य शासनामार्फत राबवली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वार्षिक त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. या pm kisan सन्मान निधी योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील येणारा सहावा हप्ता असे दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. हे चार हजार रुपये नेमके कधी जमा होतील या प्रतीक्षेमध्ये देखील शेतकरी आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील बऱ्याचशा बातम्या पसरवल्या जात आहेत की pm kisan योजनेचा हप्ता सव्वीस तारखेला, अठ्ठावीस तारखेला किंवा फेब्रुवारी महिन्यात या तारखेला येणार आहे. तर मित्र हो, pm kisan योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो सध्या आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाही. याचं कारण म्हणजे मित्र हो, दिल्लीच्या सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. पाच तारखेला दिल्लीची निवडणूक आहे, आठ तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे मित्र हो, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये केंद्र सरकार कुठल्याही प्रकारच्या अनुदानाचं वितरण करत नाही. त्यामुळे मित्र हो, pm kisan योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता जो आहे तो केंद्र सरकारतर्फे आठ फेब्रुवारी नंतर वितरित केला जाऊ शकतो. आता आठ फेब्रुवारी नंतर नेमके किती तारखेला वितरित केला जाईल या संदर्भात अजून तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारची अपडेट देण्यात आलेली नाही. त्यामुळे मित्र हो, आठ फेब्रुवारीच्या आधी आपल्या खात्यामध्ये pm kisan योजनेचा किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार नाही. चार हजार रुपये आपल्या खात्यामध्ये येणार नाहीत. आठ फेब्रुवारी नंतरच pm kisan योजनेचा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील वितरित केला जाईल. आता या संदर्भात अधिकृतरित्या शासनाकडून जी काही तारीख डिक्लेअर केली जाईल ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.